ऋषीपंचमी. तर भाद्रपद शुक्ल पक्षातील पंचमीला आपण ऋषीपंचमी म्हणून ओळखतो. तर यामागे काय कथा आहे किंवा काय संदेश आहे? तर कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि अत्री या 7 ऋषींची प्रत्येकी एक आणि वसिष्ठांची पत्नी अरुंधतीची एक अशा एकूण 8 सुपाऱ्या मांडून पूजा केली जाते. तसेच या दिवशी बैलांच्या कष्टाचे काही खाल्ले जात नाही, तर किमान वर्षातून एकदा तरी स्वतःच्या कष्टाचे खावे हा यामागचा संदेश आहे. बाकी व्रतांना रसाहार, फलाहार चालतो, परंतु या उपवासाला न नांगरलेल्या जमिनीमधील पदार्थांचे सेवन करावे असे असते. या दिवशी विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते. त्यामध्ये अळूची पाने, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, कोवळा माठ हे वापरून मिक्स भाजी केली जाते. हे व्रत शरीराने केलेल्या स्पर्शाचे व इतर पापांचे प्रायश्चित्त म्हणून केले जाते. म्हणजेच मासिक पाळीमध्ये स्त्रिया अनेक ठिकाणी स्पर्श करतात किंवा त्यांच्याकडून काही अघटित घडले तर त्यासाठीही प्रायश्चित्त म्हणून उपवास केला जातो. या दिवशी मीठ वर्ज्य केले जाते. तर ह्या वर्षी ऋषीपंचमी गुरुवार 28 ऑगस्ट 2025 भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी येते. प्रामुख्याने महिलांद्वारे सप्तऋषींचे स्मरण आणि आदर व्यक्त करण्यासाठी हा उपवास केला जातो. तो हरतालिकानंतर 2 दिवसांनी आणि गणेश चतुर्थीच्या 1 दिवसानंतर येतो. हे व्रत लग्न झालेल्या स्त्रिया तसेच ज्यांना मासिक धर्म सुरू झाला आहे त्यांनी करावे. तर ह्याची मांडणी कशी करावी? तर तुम्हाला सप्तऋषींची मांडणी करायची आहे. मग एक पाट किंवा चौरंग घ्या, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. तुम्हाला 7 पानांचे विडे ठेवायचे आहेत. मग तुम्हाला टोटल 14 पाने लागतील. त्या प्रत्येक पानांच्या विड्यावरती एक सुपारी प्रत्येक ऋषींचं प्रतीक म्हणून ठेवायचे आहे. हे 7 ऋषींचे झाले. पानाचा विडा, त्यावर तांदूळ, त्यावर सुपारी, नंतर त्यांची पत्नी अरुंधती यासाठी एक पानाचा विडा, त्यावर गहू आणि त्यावर सुपारी असं तुम्हाला ठेवायचं आहे. म्हणजे ज्या तुम्ही ऋषींच्या पानांचा विडा ठेवणार आहे त्यावरती तुम्हाला प्रथम पानाचा विडा, तांदूळ आणि नंतर सुपारी ठेवायची आहे. आणि त्यांची पत्नी अरुंधती यांसाठी तुम्हाला एक पानाचा विडा आणि त्यावरती गहू ठेवून नंतर सुपारी ठेवायची आहे. म्हणजे ती टोटल 14 पाने झाली, ते 7 पानांचे विडे झाले आणि हा 8वा पानाचा विडा. अशा प्रकारे तुम्हाला करायचा आहे. आणि त्यावर सुपारी ठेवल्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. कश्यपोत्री भरद्वाजो विश्वामित्रोयो गोतमः जयत अग्निवर्सिष्ठ सप्तैत्य ऋषय स्मृता गृहनर्वर्घय्य मया दत्त तुष्टा भवत मे सदा. तर मासिक पाळीमध्ये आपल्याकडून काही चुका होतात, काही चुकीचे मासिक धर्मात केले असेल किंवा पतीला मासिक धर्मात जेवण खाऊ घातले असेल तर तो दोष पतीला लागू नये यासाठी हा उपवास करतात. तर या व्रतामध्ये गायीचे दूध घेतले जाते. तसेच मगाशी सांगितल्याप्रमाणे भाजीपाला जो होता त्याच्यामध्ये अळूची पाने, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, कोवळा माठ यांची मिक्स भाजी करून हा उपवास सोडला जातो. या उपवासामध्ये पवित्र ठिकाणी नदीला वगैरे स्नान केले जाते. जर घरी कथा पूजा मांडणी केली तर कथा दिवसभरात कधीही वाचा. उपवास संध्याकाळी सोडायचा आहे. बैलाचे कष्टाचे काहीही खाऊ नये असे या व्रताचा नियम आहे. म्हैशीचे दूधही चालत नाही, गाईचे दूधच घ्यावे. मांडणीमध्ये बाकी काही नाही, फक्त ऋषींची मांडणी करावी लागते. नैवेद्य गाईच्या दुधाचा दाखवा, प्रार्थना करा. माझ्या वर्षभर काही चुका झाल्या असल्या तर मला माफ करा. हळद कुंकू वाहा, प्रार्थना करा. उद्यापन करताना हळद कुंकू वाहा, क्षमायाचना करा. त्या सुपाऱ्या वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यात टाकावे, त्या पुन्हा वापरू नये. अशा प्रकारे ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. तर आवर्जून तुमच्या ठिकाणी कशा पद्धती आहेत किंवा परंपरा आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी.